चला तर बनवूया आज कोथिंबीर वडे, कुरकुरीत टेस्टी. त्यासाठी एक मोठी वाटी चना डाळ घेतलेली, तिला स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आणि तिला पाच सहा तास भिजवून ठेवायची. आणि पाच सहा तासानंतर आता छान अशी भिजली आहे, तिला मिक्सरला वाटून घ्यायची पाणी न टाकता. आणि जिरं घ्यायचं आणि लसूण पाकळ्या पण भरपूर घेतलेल्या, पाटावर वाटून घ्यायचं. आणि जिरं वाटल्यानंतर त्यामध्येच लसूण वाटायचा. असं छान असा वास सुटला आहे जिरं आणि लसणाचा, आणि याची टेस्ट खूप छान लागते वड्यामध्ये. असं जाडसर वाटून घ्यायचं. आणि आता वाटीमध्ये भरून घ्यायचं वाटलेलं लसूण आणि जिरं. आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर वडे म्हटल्यानंतर भरपूर कोथिंबीर, आणि कोथिंबीर अशी बारीक कापून घ्यायची, जाड काड्या काढून टाकायच्या. आणि कोथिंबीर खूप पौष्टिक असते, ती खाल्लीच पाहिजे वड्यांमधून. आणि हे वाटलेलं पीठ काढून घ्यायचं ताटामध्ये. आणि त्यामध्ये लसूण आणि जिरं वाटलेलं आणि कोथिंबीर. पिठापेक्षा कोथिंबीर जास्त टाकायची, कमी जास्त झाली तरी काही बिघडत नाही. आणि त्यामध्ये आता आवडीनुसार तिखट टाकायचं, कमी जास्त चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हळद टाकायची आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण असं पिठामध्ये कोथिंबीर मिक्स झाली पाहिजे. आणि आपण उडदाच्या डाळीचे वडे नेहमीच खातो. चना डाळीचे वडे तुम्ही करून बघा, नक्कीच आवडतील. आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आणि कागद घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं. छोटे छोटे गोळे करायचे आणि थापून घ्यायचे, बारीक थापायचे, जाड ठेवायचं नाही. आणि बारीक थापल्या जातात ते वडे. त्यामध्ये असे कोथिंबीर असल्यामुळे. आणि तेल तापत ठेवलेलं आहे मी. तेल आता छान असं तपलंय, त्यामध्ये वडे तळून घ्यायचे. गॅस थोडा असा कमी ठेवायचा आणि कुरकुरीत वडे तळून घ्यायचे. थोडासा वेळ लागेल, वडे असे कुरकुरीत होतील. आता पलटी मारून घ्यायचा. कलर पण छान आला आहे वड्याला आणि कुरकुरीत पण झाला आहे आता. हे बघा किती छान कलर आला आहे आणि कुरकुरीत पण झाला आहे. अजून एक तळून घ्यायचा. छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा तो पण. हे बघा छान असे कुरकुरीत कोथिंबीर वडे तयार. तुम्ही पण बनवा, दही बरोबर, सॉस बरोबर. लाईक करा. Thank you.